घेणाऱ्यांना वेळ नाही. गंमत कशी आहे की घेणाऱ्यांना आवडही नाही, वेळही नाही, ह्याची निकड आहे असं कळतही नाही की अरे ह्याची सगळ्याची मला खूप ठिकाणी प्रश्न आहे की आत्मज्ञान मिळवून आम्ही करायचं काय, करायचं काय. अरे अखंड आनंदाने जगण्यासाठी या गोष्टी आहेत. व्यक्तिमत्व विकासाचा अत्युच्च उंच असणारा पैलू म्हणजे जीवनमुक्ती आहे. आता व्यक्तिमत्व विकासाचे किती शिबिरं चाललेले असतात, पण त्यांचा उद्देश लौकिक जीवनामध्ये आम्हाला यश मिळावं हा आहे. आणि अध्यात्मशास्त्राचा उद्देश त्या लौकिक यशासोबत एक पारमार्थिक असणारं अत्युच्च असं जीवनमुक्तीचं जे शिखर आहे ना, ते नरदेहात आलेल्या जीवात्म्यानी गाठलं पाहिजे आणि त्याच्यासाठी एवढा सगळा प्रयत्न आहे. आता ट्रेकिंग करायचं असेल तर टेकड्या चढण्याची सवय ठेवावी लागते की नाही? रोज नाही जाणार आम्ही डोंगरावर, पण छोट्या छोट्या टेकड्या चढण्याची सवय ठेवावी लागते की नाही? तसं एवढा मोठा अनुभव जर आम्हाला घ्यायचा असेल तर नित्य साधना करण्याचा सराव जो आहे, नित्य विचार करण्याचा, अभ्यास करण्याचा जो भाग आहे तो आम्हाला करावा लागेल की नाही? मग त्याचा कंटाळा करून चालेल का? आणि किती वेळ द्यावा लागतो? काल आपण पाहिलं डोंगरे शास्त्रींनी सांगितलेलं की 1 तास तरी आपण ह्या कामासाठी काय केलं पाहिजे, तर काढला पाहिजे. आता भक्त, तुम्ही आम्ही सगळेजण स्वतःला भक्त समजतो आहोत, पण आता आपण कसे भक्त आहोत? इथं समर्थांनी जी भक्ताची व्याख्या केलेली आहे, मी भक्त ऐसे म्हणावे आणि विभक्तपणेची भजावे, हे अवघेची जाणावे विलक्षण. भक्त म्हणजे विभक्त नव्हे, विभक्त म्हणजे वेगळा झालेला आणि भक्त म्हणजे एकरूप झालेला. आता तुम्ही आम्ही सगळेजण स्वतःला भक्त समजतो आहोत, पण त्या देवत्वाशी एकरूपता साधली आहे का? मग आपण कसे भक्त आहोत? 12वी झाल्यानंतर मुलं ॲडमिशन घेतात दुसरीकडे, आता त्यांचं पूर्णपणे शिक्षण पुढचं चालू होणार असतं, त्याच्यासाठी कोणी मेडिकलला ॲडमिशन घेतं, तर कोणी वकिलीच्या तिकडं जातं, तर कोणी इंजिनिअरिंगला जातं. आता असे मुलं पहिल्यांदाच आपल्यापासून दूर जातात, त्यावेळेला ते ज्या वेळेला दसरा दिवाळीला घरी येतात त्यावेळेला ते दारात दिसल्या दिसल्या बैठकीत असणारी व्यक्ती आतल्या लोकांना सांगते, अगं इंजिनियर आला बरं का, अगं वकील आला बरं का, अगं डॉक्टर आला बरं का. आता ते झालेत का? अजून ती पदवी प्राप्त व्हायला त्यांना कितीतरी अवकाश आहे. तसं त्या 12वी नंतरचे जे ते इंजिनियर डॉक्टर आहेत ना, तसे आम्ही भक्त आहोत, अजून झालो नाही.
अजून आम्ही विभक्त आहोत, अजून आम्ही वेगळे आहोत. जर आम्ही देवरूप झालो असूत तर आम्हाला अखंड आनंदाचा अनुभव पाहिजे. कुठल्याही गोष्टीने अंतःकरण कंपायमान होता उपयोगाचं नाही. पण अजून तशी स्थिती आम्हाला जाणवते का आमची झालेली? नाही. म्हणजे आम्ही अजून देवापासून कसे आहोत? विभक्त आहोत. मग जो विभक्त आहे त्यांनी भक्त होण्यासाठी जे करावं लागतं त्याला भक्ती असं म्हणतात. आणि या भक्ती मार्गावरून साधकांनी सतत चाललं पाहिजे असं समर्थांचं आपल्याला मनाच्या श्लोकामध्ये, मना सज्जना भक्तिपंथेची जावे. तुला सुखरूप होऊन जीवन जगायचं ना, तुला अखंड आनंद पाहिजे आहे ना, तुला चित्ताला एवढंही दुःख नको आहे ना, मग तू भक्तिपंथाने सतत चालण्याचा प्रयत्न कर. आणि त्या भक्ती कुठल्या ह्या आतापर्यंत आपण पाहिलेल्या आहेत. आता आत्मा जो आहे त्यालाच आत्मचैतन्य किंवा कूटस्थ चैतन्य असंही म्हणतात. आता बघा, तुमचे आमचे जे सगळे व्यवहार चाललेले आहेत ते या चैतन्य बाजूला काढलं तर हा जडदेह काही कार्य करू शकेल का? जीव म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये तीन घटक आहेत. जसं मोबाईल म्हटल्यानंतर वरचं एक जी काय डबी दिसते आपल्याला, आता त्याला डबीच म्हणून <laughs> डिव्हाइस जे म्हणतात, <laughs> डिव्हाइस म्हणतात, ते एक आपल्याला दिसतं. आता ते हातात आहे पण आतमध्ये सिम कार्ड नाही, चालू शकतं का ते? नाही. बरं, तेही आहे, त्याच्या आतमध्ये सिम कार्डही आहे पण ते चार्ज केलेलं नाही, तरीसुद्धा त्या यंत्राचा काही उपयोग आहे का? तरी त्या यंत्राचा उपयोग नाही. बरं, आता ते समोरचं डिव्हाइस हातात आहे, त्यानंतर तो पूर्ण चार्ज केलेला आहे पण सिम कार्ड नाही, तरी त्याचा उपयोग नाही. आता सिम कार्ड आणि ते आहे पण चार्जिंग नाही, तरी त्याचा उपयोग नाही. आता तीन गोष्टी एकत्र येऊन जसा हा मोबाईल एक तयार झालेला आहे ना, तसं तीन गोष्टी एकत्र येऊन हा जीवात्मा तयार झालेला आहे. आणि त्याची व्याख्या या ठिकाणी आपण लिहिलेली आहे की जीव बरोबर आत्मा, आत्मा म्हणजे कूटस्थ चैतन्य अधिक बुद्धी, आणि बुद्धीत पडलेलं फाकलेलं किंवा पडलेलं चैतन्याचं प्रतिबिंब, त्याला चिदाभास असं म्हणतात. आता ह्या व्याख्या आम्ही पाठ केल्या पाहिजेत का? छान लक्षात ठेवायच्या, म्हणजे कळतं की यातला नेमका कार्यरत असणारा घटक कुठला आहे, कोणाच्या सत्तेवर तो कार्य करतो आहे, आणि ह्यातला अनित्य काय आहे, आणि मला जर नित्य आनंद हवा असेल तर अनित्याचा त्याग मी कसा केला पाहिजे, ह्याच्यासाठी हे सगळं आहे. नाही तर तुम्हाला वाटेल अरे इथं परमार्थाचा ग्रंथ सांगतायत का काय करतायत इथं. आता याला अध्यात्मशास्त्र असं म्हणतात. काय म्हटलेलं आहे याला? अध्यात्मशास्त्र. आणि अध्यात्मशास्त्र शब्दाचा अर्थ आहे आधी म्हणजे शरीर, शरीराला पुढे करून तो आत्मा सगळा खेळ करत असतो. मग असं शरीरात असणारं आत्मचैतन्य शोधून काढणारं जे शास्त्र त्याला अध्यात्मशास्त्र असं म्हणतात. आणि असं अध्यात्मशास्त्राचे धडे देण्यासाठी संतांचे ग्रंथ त्यांनी लिहून ठेवलेले आहेत. अहो हे फार अवघड आहे, त्याच्यापेक्षा पारिजातकाचे फुलं वाहणं सोपं. पण पूर्ण समाधान जर तुम्हाला पाहिजे असेल तर या पद्धतीचं सगळं थोडंफार शिकून घ्यायला, म्हणजे हे सगळं पाठ करायला पाहिजे, लोकांना सांगायला पाहिजे असं काही नाही. ह्या सांगण्यातही आनंद आहे, हे करण्यातही आनंद आहे. त्याला एक आनंद शारीरिक असतो, दुसरा आनंद बौद्धिक असतो. मग आता कुठला आनंद जास्त व्यापक आहे? कला, क्रीडा इत्यादी गोष्टीतून बौद्धिक आनंद सगळेजण लुटतातच की नाही, की त्याच्यातून समाधान मिळतं, हे होतं. नुसतं शरीराला खाणं पिणं दिल्याने समाधान होतं का आपलं? त्याच्या जोडीला त्याला काहीतरी पाहिजे. मग पूर्ण समाधान केव्हा आहे? शांती, तृप्ती, आनंद, समाधान कंसामध्ये निरपेक्ष असं जेव्हा आम्हाला प्राप्त होतं त्यावेळेला आम्ही पूर्ण ब्रह्म झालेले असतो. मग आता तो आनंद जर मला लुटायचा असेल तर या गोष्टी थोड्या थोड्या समजून घ्यायला पाहिजे. मग इथं आपल्यासमोर आहे जीव बरोबर आत्मा अधिक बुद्धी अधिक चिदाभास. माझ्या मागे म्हणा तुम्ही, म्हणजे लक्षात राहील थोडंसं. <laughs> जीव बरोबर आत्मा अधिक बुद्धी अधिक चिदाभास. आता आत्म्यालाच कुटस्थ चैतन्य असं म्हणतात, कुटस्थ चैतन्य असं म्हणतात. आणि चिदाभास म्हणजे बुद्धीत फाकलेले चैतन्याचे प्रतिबिंब. आता आत्मा जो आहे, कुटस्थ चैतन्य जे आहे ते ब्रह्मरूपच आहे, ब्रह्मापासून यत्किंचितही ते वेगळं नाही. आता ब्रह्म जे आहे त्या ब्रह्म एकमेव अद्वितीय आहे, त्याच्या ठिकाणी दुसरं काही निर्माणच झालेलं नाही. आणि ते कसं आहे तर अप्राण आहे, अमन आहे, अशरीरी आहे. असं हे कुटस्थ चैतन्य जे आहे ते ह्या पद्धतीचं आहे. म्हणजे अशरीरी आहे, अप्राण आहे, ते कुठली क्रिया करू शकतं का? अजिबात करू शकत नाही. पण त्याच्या सत्तेवर जीवात्म्याच्या क्रिया चाललेल्या आहेत. ते स्वतः काही करत नाही, पण त्याच्या सत्तेवर जीवात्म्याच्या सगळ्या क्रिया चाललेल्या आहेत. आता बुद्धी जी आहे ती पंचीकरणाचं शास्त्र आपल्याला असं सांगतं की बुद्धी जी आहे ती बुद्धी अग्नितत्वापासून बनलेली आहे. पाच महाभूत अगदी उजळणीच्या पुस्तकापासून आपल्याला माहिती आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. त्यातला अग्नितत्वापासून बुद्धी बनलेली आहे. अग्नितत्वाचं आपल्यासमोर जे लक्षण आहे ते प्रकाश देणं. काय आहे? प्रकाश देणं आणि शुद्ध आहे. अग्नी हा नेहमी इतरांनाही शुद्ध करतो.
सगळ्या गोष्टी शुद्ध करण्याचं, परिपक्व करण्याचं काम हे अग्नितत्वाचं आहे. म्हणून अग्नितत्व जे आहे ते तेजमय आहे आणि शुद्ध आहे. मग बुद्धी त्याच्यापासून बनलेली असल्यामुळे प्रत्येक जीवाची मूळची बुद्धी अत्यंत शुद्ध आणि स्वच्छ आहे. मूळची हा शब्द वापरला आहे की अगदी सुरुवातीची बुद्धी जी आहे ती प्रत्येकाची शुद्ध आणि स्वच्छ आहे. आणि म्हणून चैतन्याचा ज्ञानप्रकाश घेण्याची, आता चैतन्याचा प्रकाश म्हटल्यानंतर प्रकाश म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर एक तर लाईटचा उजेड, सूर्याचा प्रकाश, चंद्राचा प्रकाश, ज्योतीचा प्रकाश, ह्या पद्धतीने प्रकाश डोळ्यासमोर येतो. पण कूटस्थ चैतन्याचा, आत्म्याचा, ब्रह्माचा प्रकाश म्हणजे ज्ञानप्रकाश.